Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीत प्रचाराची रणधुमाळी शिगेला पोहोचली आहे. प्रचार आता अंतिम टप्प्यात असून प्रत्येक प्रभागात उमेदवार आणि कार्यकर्ते मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी जीव तोडून प्रयत्न करत आहेत. यात प्रभाग क्रमांक 16 मधील अनुसूचित जाती प्रवर्गातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पुरस्कृत अपक्ष उमेदवार अशोक मर्याप्पा वाघमारे यांनी मोर्चे बांधणीवर विशेष जोर दिला आहे. प्रभाग क्रमांक 16 मधील राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराचा अर्ज बाद झाल्यानंतर अजित पवार गटाने अशोक वाघमारे यांना पुरस्कृत करण्याचा निर्णय घेतला. या पाठिंब्यामुळे वाघमारे यांना मोठे बळ मिळाले असून त्यांचा प्रचार अधिक गतिमान झाला आहे. अशोक वाघमारे हे उच्च शिक्षित आणि अभ्यासू उमेदवार म्हणून ओळखले जातात. आज त्यांनी कार्यकर्त्यांसोबत घरोघरी जाऊन प्रचार केला आणि मतदारांशी थेट संवाद साधला. आंबेडकर चळवळीचे नेते म्हणून त्यांची ख्याती आहे. धम्मनगर, आंबेडकर नगर, शिक्षक सोसायटी आदी परिसरातील मतदारांकडून त्यांना मोठा पाठिंबा मिळत असल्याचं दिसून येत आहे. वाघमारे यांची ओळख प्रामाणिक, निष्कलंक आणि कर्तव्यदक्ष अशी आहे. ते म्हणाले, निवडून आल्यानंतर प्रलंबित असलेल्या उड्डाणपुलाचा विषय मी मार्गी लावेन आणि प्रभाग क्रमांक 16चा चौफेर विकास करेन. या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 16 हा एक महत्त्वाचा प्रभाग असून येथील मतदारांची अपेक्षा विकास कामांवर केंद्रित आहेत. वाघमारे यांचा प्रचार आणि त्यांचा पाठिंबा पाहता येत्या निवडणुकीत या प्रभागात राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता आहे.
सार्वत्रिक निवडणूक 2025-26 या 16 प्रभागासाठी मी अ अनुसूचित जातीचा हा मागास प्रभाग असून या ठिकाणी मी निवडणूक लढवित आहे. राष्ट्रवादी अजितदादा पवार गट, NCP Ajitdada Pawar गट यांच्या मला पुरस्कृत केलेला असून मी या विभागामध्ये निवडणूक लढवित असताना आज 11 जानेवारी 2026 रोजी ठीक 2 ते 5 या वेळेमध्ये माझ्या प्रभागामध्ये मी एक ही प्रचाराची रॅली काढत आहे.
सर, तुम्ही निवडून आल्यानंतर कोणतं काम करणार आहे? काय काय समस्या आहेत प्रभाग क्रमांक 16 मध्ये?
प्रभाग क्रमांक 16मध्ये ज्या भौतिक सुविधा आहेत, ज्या सामाजिक सुविधा आहेत, हे देत असताना माझा जो प्रभाग आहे, जवळजवळ कंबर तलावपासून जो उड्डाणपूल व्हायला पाहिजे गेंटा टाकीपर्यंत, अशोक चौकापर्यंत आणि तिकडं रेल्वे स्टेशन भैया चौकपर्यंत जो उड्डाणपूल व्हायला पाहिजे तो होत नाही, तो प्रलंबित आहे. कारण नागरिकांचे प्रबोधन करून त्या ठिकाणी शासनाची निधी मिळून हा उड्डाणपूल केल्यास शहरातून जे काय हेवी व्हेकल्स आहेत ते जाण्यासाठी आणि लोकांना वरून दूरचा प्रवास करण्याची सोयीस्कर होईल.
या प्रभागातल्या अंतर्गत सार्वजनिक समस्या काय आहेत आणि त्या तुम्ही कशा सोडवणार?
या माझ्या प्रभागामध्ये मोदी लष्कर, त्यानंतर पांडुरंगनगर, धम्मनगर अनेक ठिकाणी अरुंद रस्ते आहेत. ज्या प्रभागामध्ये ज्या झोपडपट्ट्या आहेत त्यामध्ये अरुंद रस्ते आहेत, तर त्या प्रबोधन करून त्यांचे चांगले चांगले रस्ते देणे, त्यांना अंडरग्राऊंड ड्रेनेज आणि अंडरग्राऊंड वायरिंग लाईटची आणि CCTV कॅमेरे आणि या विभागामध्ये शाळा आहे तर महापालिका शाळा चांगल्या करणे, बगीचा आमच्या विभागामध्ये आहे नाना नानी पार्क, त्याला चांगलं करणे, संभाजी तलाव आहे माझ्या प्रभागाला लागून, त्यानंतर मोदी स्मशानभूमी लागून 25 एकर गायरान आहे, ते ते गायरान शेती जी आहे ते त्याचा पण विकास करून चांगल्या पद्धतीने उद्यान विकसित करणे.
सर, ओके सर, तुमचं शिक्षण किती झालेलं आहे?
या अनेक सुविधा सुविधा द्यायच्या आहेत. मी BCom, MSW, master in social work, त्याचबरोबर MA, master in art Pali, त्याचबरोबर मी LLB first year आणि LSGD local self government diploma पूर्ण केलेला असून मला शासकीय कामाचा, प्रशासकीय कामाचा 35 वर्षाचा प्रदीर्घ अनुभव आहे. मी सोलापूर महापालिकेमध्ये खाते प्रमुख म्हणून 35 वर्ष सेवा केलेली आहे. मी सामाजिक आणि भौतिक सुविधा देत असताना गरिबासाठी नागरी मूलभूत सेवा योजना, वाल्मिकी आंबेडकर आवास योजना, त्यानंतर रमाई आवास योजना या माध्यमातून जवळजवळ 15 ते 20 हजार लोकांना मी पक्के घरं आणि अपग्रेडेशन. 100% आहे. मी निवडून येतो जास्तीत जास्त मताने, कारण मी जवळजवळ माझ्या सर्व प्रभागामध्ये महिला बचत गट केलेले आहेत. त्याचं सक्षमीकरण करत असताना त्यांना त्या ठिकाणी शासनाची योजना माध्यमातून बचत गटाचे CDS आणि सर्वांच्यासाठी माझा दैनंदिन संपर्क आहे. त्यामुळे मला लोकांच्या लोकाभिमुख कार्यक्रमामधून त्यांना सामाजिक आणि शैक्षणिक, सांस्कृतिक, आर्थिक या सर्व थरातून उन्नती करत असताना अनेक योजना मी शासनाने त्यांना दिलेल्या आहेत. त्यामुळे मला दिव्य प्रतिसाद आहे.